विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर राधाष्टमीच्या पावन मुहूर्तावरती जुना विडी घरकुल येथील सोना चांदी अपार्टमेंटच्या पाठीमागे मातोश्री गोशाळा येथे 31 ऑगस्ट 2025 रोजी गोमातेचा पाळणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8 वाजता श्री सत्यनारायण महापूजेने आणि होम हवनने करण्यात आली आणि राधाष्टमीच्या पवित्र मुहूर्तावरती दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी हा गोमातेचा पाळणा समारंभ मंत्रोच्चारात मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेला प्रथमेश दादा कोठे यांनी विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकच्या सोबत सदैव उभे राहण्याचा संकल्प निर्धारित केला. तसेच जिल्हामंत्री यांनी गोमातेचे महत्त्व समजावून सांगितले आणि पुढील संघटनात्मक नियोजन सांगितले. हिंदू परिषदेचे प्रांत गोरक्षा व संवर्धन गोरक्ष प्रमुख संतोष खामकर यांनी गोसंवर्धनाचे महत्त्व आणि गरज याची माहिती दिली. याप्रसंगी जिल्हामंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, जिल्हा सहमंत्री बाबू गिरगल, रवी बोल्ली यांनी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून मानद पशुकल्याण अधिकारी केतनभाई शहा, या भागाचे सामाजिक कार्यकर्ते प्रथमेश दादा कोठे, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक ज्येष्ठ कार्यकर्ते प्रल्हाद आडम, सामाजिक कार्यकर्ते समन्वय सकल हिंदू समाज अंबादास गोरंटला, पुरोहित गणेश आडम आणि इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मातोश्री गोशाळेचे श्रीनिवास बडगंची, दीपक बंदगी, उमाकांत बुधाराम, नरेश धुपेटी, राजू गुंडला, विशाल बुगडे, सिद्धेश्वर गुर्रम तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.